महाराष्ट्र शासनाच्या वतीने विद्यार्थिनींना शिक्षणासाठी विविध योजना जाहीर केल्या आहे. याच योजनेअंतर्गत एस टी महामंडळाच्या वतीने ग्रामीण भागात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एस टीची मोफत पास उपलब्ध करून दिली आहे. ही पास थेट त्यांच्या महाविद्यालयातच देण्याचा उपक्रमात amravati जिल्हा हा आघाडीवर असताना मात्र एकीकडे विद्यार्थ्यांना पास उपलब्ध करून दिल्या जात असताना मात्र बस फेरी सुरू करणे ही गरजेचे आहे. चांदूर बाजार तालुक्यातील करजगाव येथे कनिष्ठ विद्यालयाची सुविधा असल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थी करजगावला शिक्षणासाठी जातात. मात्र एस टी महामंडळाची फेरी उपलब्ध होत नसल्याने विद्यार्थ्यांना शैक्षणिक समस्या निर्माण झाल्या आहेत. paratwada आगारातून लाखनवाडी मार्गे करजगाव बस फेरी सुरू करण्यात यावी अशी मागणी विद्यार्थी व शैक्षणिक संस्थेकडून केल्या जात आहे. शासन विद्यार्थ्यांसाठी विविध योजना घोषित करत असताना करजगाव येथील मोठ्या प्रमाणात विद्यार्थी ग्रामीण भागातील असल्याने त्यांना शाळा महाविद्यालयात वेळेत बस अभावी जाणे कठीण झाले आहे. करजगाव येथील ल च खेरडे कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालयातील शैक्षणिक सत्राची वेळ हे सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत आहे. लाखनवाडी येथून एकवीस पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षणासाठी करजगाव येथे जातात. त्यामुळे paratwada ते करजगाव लाखनवाडी मार्गे बस सुरू केल्यास विद्यार्थ्यांना सोयीचं होऊ शकतं. त्यात विद्यार्थ्यांमध्ये अनेक विद्यार्थी हे सामान्य कुटुंबातले आहे. दररोज ऑटोचा खर्च या विद्यार्थ्यांना न परवडणारा आहे. एस टी बस सुरू झाल्यास विद्यार्थ्यांना महाविद्यालयात जाणे सोयीचे होणार आहे. त्यामुळे एस टी महामंडळाने तात्काळ परतवाड्यावरून लाखनवाडी मार्गे करजगाव बस शाळेच्या वेळेत सुरू केल्यास विद्यार्थ्यांसोबत अन्य प्रवाशांनाही ही बस सोयीची ठरू शकते आणि एस टी महामंडळाच्या आर्थिक उत्पन्नात भर पडू शकते.
काळे. मी कुर्रा गावातील रहिवासी. मी करजगावमध्ये शिकायला येत असतो, श्री लच्चखेडे कनिष्ठ कन्या विद्यालय येथे. पण मला एस टीची सुविधा नाही सुविधा नाही पण तरी मी शासनाकडून विनंती करतो की आम्हाला.
पाळे. मी श्री लंचखेरडे कनिष्ठ महाविद्यालय कॉलेज येथे शिकते आणि आम्हाला रोज कॉलेजला यायला त्रास होतो. आम्हाला मोफत पास असल्यामुळे त्याचा त्याचा आम्हाला फायदा मिळत नाही आहे आणि रोज आम्हाला ॲटोने यावे लागतं. रोज पन्नास साठ रुपये खर्च करावे लागतात. त्यामुळे प्रशासनाला ही विनंती आहे की त्यांनी आमचे एस टी महामंडळ बस चालू उपलब्ध करून द्यावी.
खान. मी लाखनवाडी येथे राहतो आणि लचक विद्यालय करजगाव बारावी सायन्समध्ये शिकतो. आम्हाला इथं या येण्यासाठी खूप अडचण होत आहे. एस टी उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला ए ऑटो किंवा पायदळही यावं लागतं. कोण्या कोण्या दिवशी आमचं कॉलेज पण पडतं आणि ऑटोवाले पण आम्हाला पैसे खूप जास्त घेत आहेत आणि शासनाने याबद्दल माहिती करावी आणि आमच्यासाठी बस उपलब्ध करावी ही शासनाला विनंती.
आशिष सोनार, लच्चे खिरडे कनिष्ठ महाविद्यालय करजगाव येथे कार्यरत असून आमच्या इथे आमच्या कॉलेजला बाहेरगावून लाखनवाडी, कुर्हा या गावामधून विद्यार्थी येत असतात. आमचा कॉलेजचा टायमिंग हा सकाळचा असून विद्यार्थ्यांना कॉलेजला सकाळी सात वाजता उपस्थित राहावं लागते. परंतु बाहेरगावून येणाऱ्या विद्यार्थ्यांची अडचण अशी आहे की या विद्यार्थ्यांना गावावरून येण्याकरिता, करजगाव येथे येण्याकरिता एस टी बसेस उपलब्ध नाहीत. मग या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून सायकली असतील किंवा कधीकधी पैदल किंवा ॲटोच्या माध्यमातून ते शाळे कॉलेजपर्यंत येत असतात. पण ॲटोमधून येत असताना या विद्यार्थ्यांना अतिरिक्त पैसे दे द्यावे लागतात ॲटोवाल्याला आणि सोबत सोबत जीवघेणा प्रवाससुद्धा करावा लागतो. अशा या परिस्थितीमध्ये विद्यार्थी वा प्रवास करत असताना या विद्यार्थ्यांनी आमच्या शाले शाळेच्या प्रशासनाकडे एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही एस टी महामंडळाला सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. सोबत सोबत आपल्या मतदारसंघाचे माननीय आमदार बच्चूभाऊ कडू यांनासुद्धा विद्यार्थ्यांच्या वतीने आणि आमच्या प्रशासनाच्या वतीने एक निवेदन सादर केलं की या विद्यार्थ्यांच्या सुखसुविधेसाठी यांना कॉलेजला येण्यासाठी वेळ होऊ नये, त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून एस टी महामंडळाने लवकरात लवकर विद्यार्थ्यांकरिता बस उपलब्ध करून द्यावी. विद्यार्थ्यांचा येण्याचा जो वेळ असतो तो सकाळचा सातचा असतो, म्हणून लाखनवाडी, कुर्हा इथल्या विद्यार्थ्यांकरिता कमीत कमी साडेसहा पावणे सातला त्यांच्या गावावरून जर बस मिळाली तर ते विद्यार्थी सुखरूप इथे येऊ शकतात. आणि मुलींना मोफत एस टी प्रवासाची सवलत असल्यामुळं त्यांच्याकडे पासेस उपलब्ध आहेत, पण त्या पासेसचा त्यांना फायदा घेता येत नाही आहे. तशा परिस्थितीमध्ये विद्यार्थिनींना सुखसुविधा व्हावी, प्रवास सुरळीत व्हावा याकरिता आपण सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी ही प्रशासनाकडे माझी मागणी आहे, विनंती आहे.
अमोल इंगळेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, Karajgaon.